नमस्कार मित्रांनो, चैतन्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पाहणार आहोत, ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल, आपल्याला x y, x plus y या सूत्राने सोडून दाखवतात, पण याच्याने सर्वच प्रश्न एका पद्धतीत सुटत नाही. आपण जे सोडवणार आहोत ते लसावी मसावी या पद्धती लसावी या पद्धतीने. म्हणजे काय मित्रांनो, ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. या दोघांचा जर आपण लसावी काढला, लसावी म्हणजे काय? लसावी म्हणजे लहानात लहान ती संख्या असते ज्या संख्येला या दोघं संख्येने भाग जातो. उदाहरणार्थ समजा मी वीस आणि तीस यांचा लसावी काढला, शून्य शून्य दहा आणि भाग जातो, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस. या दोघं संख्यांचा जर कधी मी गुण म्हणजे लसावी किती? दहा गुणीला दोन गुणीला तीन, तीन दोन्ही सहा, सहा दहा साठ. यांचा लसावी किती होता? साठ. आता आपण पाहिलं या दोघांनी मिळून कमीत कमी साठ खेळणे बनवले. काय म्हणू आता आपण? या दोघांनी मिळून कमीत कमी साठ खेळणे बनवले. मित्रांनो, ए ने वीस दिवसात साठ खेळणे बनवले तर बी ने तीस दिवसात साठ बनवले. एका दिवसात एका दिवसात एका दिवसात जर ए वीस दिवसात साठ बनवतो तर एका दिवसात किती बनवतो? वीस त्रिक साठ, एका दिवसात तीन बनवतो. बी जर तीस दिवसात साठ बनवतो तर एका दिवसात किती बनवेल? तीस दुने साठ, म्हणजे एका दिवसात दोन बनवेल. आता आपल्याला काय विचारलं? दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? दोघांचं मिळून दोघांचं मिळून एका दिवसात काम विचारलंय म्हणून मी इथं प्लस केलं. दोघांचं मिळून काम केलं तर किती? तीन आणि दोन पाच. तर एका दिवसात ए आणि बी दोघं मिळून पाच खेळ बनवतील. मित्रांनो, त्यांचं पूर्ण काम किती होतं? साठ. मग जर त्यांना साठ खेळणे बनवायचे होते, ए आणि बी दोघं एकत्र जर आले तर दोघांचं एका दिवसाचं काम असेल पाच खेळणे बनवायचं. मग हे साठ खेळणे बनवायला किती दिवस लागतील? पाचा एक पाच, पाचा एक पाच, उरला किती? एक. पाच दुने दहा, म्हणजे बारा दिवसात बारा दिवसात ए व बी ते काम पूर्ण करतील. दुसरा प्रश्न होता, ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करतो, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील?
मित्रांनो, दोघं मिळून किती दिवसात पूर्ण करतील? व्हिडिओ स्किप करून पहा, उत्तर येतं का ते चेक करा. तर आपल्याला दिलेलं हे जे होतं याच्यात आताच मी तुम्हाला सांगितलं की पहिले काय करा, ए बारा दिवसात करतो, बी किती दिवसात करतो? चोवीस दिवसात. ए आणि बी हे जर मांडले, ए एक काम बारा दिवसात करतो, बी चोवीस दिवसात करतो. मित्रांनो, बारा आणि चोवीस यांचा जर लसावी काढला, बाराच्या पाड्यातच चोवीस येतो, सोपं आहे. मग आपण लिहिला बारा एक बारा, बारा दुने चोवीस. मग यांचा जर लसावी काढला तर किती? बारा गुणीला एक गुणीला दोन, बारा एक बारा, बारा दुने चोवीस, म्हणजे लसावी मिळाला चोवीस. लसावीच का काढतो? कारण लसावी म्हणजे लहानात लहान ती संख्या ज्या संख्येला दिलेल्या दोघं संख्येने भाग जातो. मग समजा आपण या चोवीसच्या ऐवजी असं म्हटलं की हे दोघं मिळून कमीत कमी चोवीस खेळणे बनवतात, दोघं मिळून कमीत कमी चोवीस खेळणे बनवतात. मग ए जर बारा दिवसात चोवीस बनवत असेल, बी चोवीस दिवसात चोवीस बनवत असेल, तर ए एका दिवसात एका दिवसात एका दिवसात ए किती खेळणे बनवेल? बारा दिवसात चोवीस म्हणजे बारा दुने बारा दुने चोवीस. बी चोवीस दिवसात चोवीस बनवतो म्हणजे प्रत्येक दिवशी एक खेळणं बनवतो, चोवीस एक चोवीस. प्रश्न काय विचारलाय त्यांनी आपल्याला की पूर्ण काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील? दोघे मिळून पूर्ण काम किती दिवसात करतील? मग दोघांचं एका दिवसाचं काम किती? दोघांनी मिळून एका दिवसात तीन खेळणे बनवले. पूर्ण किती खेळणे बनवायचे? चोवीस खेळणे बनवायचे. जर ए आणि बी एकत्र आले तर हे चोवीस खेळणे बनवायला रोज तीस खेळणे, म्हणजे दररोज तीस खेळण्यांच्या याच्याने तीन आठ हे चोवीस आलेले किती? आठ दिवस. म्हणजे किती दिवस लागतील त्यांना दोघांना? आठ दिवस. बघू पुढचा प्रश्न. ए हा एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? दोघं मिळून किती दिवसात पूर्ण करतील? मित्रांनो, जर ए ते काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो. जर बारा आणि वीस या दोघांचा एलसीएम काढला, बेसक बारा बे एक बे शून्य, या पद्धतीने जर आपण विचार केला तर बे एक बे, बेत्रिक सहा, बेपंचे दहा, त्याच्यानंतर यांचा लसावी काढला तर लसावी किती असेल? लसावी दोन गुणीला दोन गुणीला तीन गुणीला पाच असेल. पाच त्रिक पंधरा, पंधरा दुणे तीस, तीस दुणे साठ, लसावी आला साठ. जर लसावी साठ असेल तर बारा पंचे साठ, वीस त्रिक साठ. हे झालं त्यांचं एक दिवसाचे एक दिवसाचे कार्य. म्हणजे ए बारा दिवसात साठ खेळणे बनवतो तर बी वीस दिवसात साठ खेळणे बनवतो. बारा पंचे साठ, वीस त्रिक साठ, दोघांनी मिळून एका दिवसात आठ खेळणे बनवले. जर दोघं मिळून एका दिवसात आठ खेळणे बनवतात तर साठ खेळणे बनवायला ए आणि बी ला किती दिवस लागतील? मित्रांनो, साठ भागीला आठ केला, आठाने साठला भाग जात नाही, पण जर भाग जात नसेल तर याला आपण दोनाने चाराने भाग देऊ शकतो. चार दुने आठ, चार एक चार, उरले किती? दोन. चारा पंचे वीस. आता उरले किती? पंधरा छेद दोन. दोनाने भाग दिला, बे साती चौदा, बे साती चौदा, जो बाकी उरली ती वरली, म्हणजेच किती? सात पूर्णांक एक छेद दोन काम त्याचं शिल्लक होतं. सात पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच काय? हे जर अशा पद्धतीने मांडता येत नसेल तर आपण पंधरा भागीला दोन करू शकतो. बे एक बे, बे साती चौदा, उरला एक, इथून लिहायला सुरुवात केली, बे एक दोन लिहिला, जसं आपण पुढे आलो तसं इथं आलो तर एक लिहिला, त्याच्या पुढे आलो तर त्याच्या पुढे आल्यानंतर इथं सात येतो, हा सात लिहिला. याचाच अर्थ सात दिवस पूर्ण, आठव्या दिवशी दोन पैकी एक कार्य करतात. या पद्धतीने आपण लिहू शकतो. बाकीचे प्रश्न मी सोडवले, हा प्रश्न तुमच्यासाठी. जर हा प्रश्न सोडवला तर याचं उत्तर येईल चौदा पूर्णांक दोन छेद पाच. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.